नमस्कार, आज आपण उन्हाळा स्पेशल रेसिपीमध्ये बटाट्याचे वेफर्स बघणार आहोत. काही चुका जर टाळल्या तर बटाट्याचे वेफर्स काळे पडत नाहीत, त्याचबरोबर लालसुद्धा होत नाहीत. त्यासाठी मी इथे काही टिप्स देणार आहे, त्यामुळे माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्याच्यानंतर बेल आयकॉनलासुद्धा हिट करा. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. बटाट्याचे चिप्स बनवण्यासाठी 4 किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याची साईज मोठी असली पाहिजे आणि बटाटे एकदम कच्चे पण नकोत आणि जास्त असे मऊ पडलेले पण बटाटे घ्यायचे नाही, एकदम टाईट असलेले बटाटे घ्यायचे. आता ह्याला मी 6 ते 7 तास पाण्यामध्ये ठेवल्यानंतर अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यावरती माती असते तर ती सगळी माती काढून घ्यायची. त्यानंतर बटाट्याचे साल काढून घेऊया. बटाट्यावरचे साल काढण्यासाठी मी इथे बटाटे चिलणी घेतलेली आहे. बघा, सहज बटाट्यावरची साल लगेच निघते. त्याचं कारण म्हणजे आपण बटाटे 5 ते 6 तास पाण्यामध्ये टाकून ठेवले होते, त्यामुळे ते बटाटे एकदम टाईट होतात आणि त्याची सालसुद्धा लवकर निघते. बघा, बटाटा छान असा चिलून घेतलेला आहे. आता हा बटाटा बाहेर न ठेवता पाण्यामध्ये टाकायचा. बाहेर जर तुम्ही ठेवलात तर तो लगेच काळा पडू शकतो. आता अशाच पद्धतीने मी अजून एक बटाटा तुम्हाला चिलून दाखवते. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने सगळ्या बटाट्यांची साल काढून घेणार आहे. इथे मी सगळ्या बटाट्यांची साल काढून त्या बटाट्याला 2 ते 3 स्वच्छ पाण्याने धुवून एका मोठ्या टोपल्यामध्ये बुडतील अशा पद्धतीने ते पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. त्यानंतर आता चिप्स बनवूया. चिप्स बनवण्यासाठी मी इथे एका मोठी प्लेट आहे, त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही चिप्सची किसणी ठेवलेली आहे. आता जेव्हा आपण हे चिप्स बनवणार आहोत तेव्हा ते डायरेक्ट पाण्यामध्येच बनवून घेणार आहोत. जर तुम्ही असंच पाणी न टाकता चिप्स बनवलात तर ते चिप्स काळे पडतात, नाहीतर तळल्याच्या नंतर ते लालसर होतात. त्यामुळे डायरेक्ट पाण्यामध्येच हे चिप्स पाडून घ्यायचे आहे. दाखवते तुम्हाला मी, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी खूप जाडसर पण नाहीत आणि जास्त पतले पण नाहीत, थोडेसे मीडियमच आहेत. अशा पद्धतीने चिप्स बनवून घेतलेत. आता दुसरा बटाटा घेते मी, त्यालासुद्धा अशा पद्धतीनेच आपण चिप्स पाडून घेऊया. चिप्स पाडताना एकाच साईडनं आपल्याला हे चिप्स पाडून घ्यायचे आहेत. बघा अशाच पद्धतीने, नाहीतर तुम्ही मागं पुढं जर केलात तर ते चिप्स आतमधूनच तुटू शकतात. बघा तुम्ही काय मस्त इथं चिप्स पडलेले आहेत, खूप छान. आता ते चिप्स मी त्या पाण्यातून धुवून आता ह्या दुसऱ्या पाण्यामध्ये टाकत आहे.
बघू शकता हे पाणी स्वच्छ आहे, याच्यामध्ये टाकून घेत आहे. अशाच पद्धतीने मी आता सगळे चिप्स इथे बनवून घेतलेले आहेत आणि एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन ते चिप्स बुडतील इतपत पाणी टाकून त्याच्यामध्ये टाकून ठेवलेले आहे. आता या चिप्सला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्या चिप्समधला पूर्ण स्टार्च निघाला पाहिजे, नाहीतर चिप्स थोडेसे लालसर होऊ शकतात. त्यामुळे मी इथे 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बघा तुम्ही, पूर्ण स्टार्च याच्यामधला निघून गेला पाहिजे आणि जेव्हा हे पाणी एकदम स्वच्छ दिसतं तेव्हा आपण ते असेच ठेवणार आहोत. आता मी ह्या दुसऱ्या पुन्हा एकदा पाण्यामधून धुवून घेते. हे सर्वात शेवटची स्टेप आहे, म्हणजे उद्या सकाळी ते रात्री चिप्स मी पाडून ठेवलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. पाणी टाकताना भरपूर पाणी टाकायचं, चिप्सच्या वर येईल इथपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता यानंतर त्यामध्ये थोडीशी मी तुरटी फिरवून घेते किंवा तुम्ही तुरटी थोडीशी असा तिचा खडा तोडून पण या पाण्यामध्ये टाकू शकता. तुरटी फिरवल्याने चिप्स पांढरे शुभ्र होतात, त्यामुळे तुरटी थोडीशी चिप्समध्ये टाकून ठेवायची. वा, बघा तुम्ही आता काय पांढरे शुभ्र आपले इथे चिप्स दिसत आहेत. वा, एकदम छान. एक जाडबुडाचं पातेलं घेतलं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ह्या पाण्याला उकळी आल्याच्या नंतर यामध्ये आपण चिप्स टाकणार आहोत. त्यासाठी थोडंसं झाकण ठेवून घेते. बघूयात, पाणी आता इथे एकदम गरम झालेलं आहे, याला उकळी आलेली आहे, परंतु मी गॅस कमी केला आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे चिप्स टाकून घेत आहेत, वेफर्स. हे वेफर्स टाकताना या ज्या पाण्यामध्ये आहेत त्या पाण्यामधून धुवून ते वेफर्स आपण असं उचलून टाकायचे आहेत, नाहीतर त्याच्या बुडाला थोडाफार स्टार्च असू शकतो. त्यामुळे दोन्ही हाताने पाण्यातून उचलूनच आपल्याला हे सगळे चिप्स या उकळत्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. चिप्सचं पाणी उकळताना त्यामध्ये मी 2 चमच मीठ टाकलेला आहे, परंतु तो व्हिडिओ माझा डिलीट झालेला आहे. उकळत्या पाण्यात टाकल्यामुळे लगेच शिजतात. झाकण ठेवूया. आता बघूयात, चिप्सला खूप जास्त पण शिजवून घ्यायचं नाही, 80% शिजवून घ्यायचं आहे. 80% म्हणजेच तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने एक चिप्स घ्यायचा आणि त्याला थोडंसं असं दाबून बघायचं. जर त्याच्यामध्ये नख जात असेल तर ते 80% शिजलं आहे असं समजायचं. आता ह्याला लगेच आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी इथे दुरडे घेतले. तुमच्याकडे जर चाळणी असेल तर तुम्ही चाळणीसुद्धा घेऊ शकता, परंतु माझ्याकडची लहान होती त्यामुळे मी इथे मोठ्या साईजचे दुरडे घेऊन त्याच्यामध्ये अशा पद्धतीने चिप्स काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे लगेच सुकत टाकायचे आहेत, त्यासाठी मी इथे प्लॅस्टिक घेतले. कॉटनचा कपडा जरी घेतला तरी चालते. आणि अशा पद्धतीने एक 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 चिप्स आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. हे चिप्स टाकताना गरम असतानाच टाकून घ्यायचे, थंड झाले तर ते एकमेकाला चिटकू शकतात. आता अशाच पद्धतीने मी बाकीचे राहिलेले अर्धे चिप्ससुद्धा इथे करून घेतलेत आणि सगळे चिप्स फॅनखाली घरामध्येच वाळत टाकलेले आहेत. सगळे चिप्स टाकून झाल्याच्या नंतर मी ह्याला थोड्या वेळासाठी उन्हामध्ये ठेवणार आहे. बघू शकता तुम्ही, उन्हामध्ये ठेवल्यानंतर लगेच सुकलेत. आता ह्याला पलटी करून घेतले मी. त्यानंतर 2 दिवस या चिप्सला मस्त असं ऊन देऊन घेतलेलं आहे. बघा चिप्स एकदम छान असे सुकलेत, म्हणजेच वाळलेत. बघा त्याचा आवाज पण काय छान येतोय. अशा पद्धतीने चिप्स आपले थोडेसे पतले झालेले आहेत, खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही. बघा याची साईज आणि आकार पण दाखवते, एकदम मस्त बनवून तयार झाले, लगेच तुटतात. आता ह्याला तळून घेऊया. तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल खूप जास्त पण आपल्याला इथं कडक असं उकळून घ्यायचं नाही, मिडियम झालं का त्यामध्ये चिप्स टाकून घ्यायचे आहेत. काढून घेऊया. बघू शकता तुम्ही इथे छान असे चिप्स तळून झालेले आहेत. पुन्हा मी याच्यामध्ये थोडेसे चिप्स टाकलेले आहेत. बघा लगेच तळतात. सुरुवातीला मी हे पेपरवर चिप्स टाकून घेतलेले आहेत. इथे मी सगळे चिप्स तळून घेतलेत. एकदम मस्त असे चिप्स तळून झालेले आहेत. खूप जास्त लालसर पण झालेले नाही, पांढरे शुभ्र आपले इथं चिप्स बनवून तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा चिप्स बनवा आणि कसे बनले आहेत ते मला कमेंटद्वारे सांगा. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका.